नमस्कार, मी जगन्नाथ पाटील. या आपल्या चॅनेलवरून मी आज एका अशा पेशंटची आपल्याला ओळख करून देत आहे की नऊ महिन्यापूर्वी ज्याला पॅरालिसिसचा अटॅक आला होता, तो माणूस आज चालतोय, हिमतीने चालतोय, आत्मविश्वासाने चालतोय. आपण त्याची मुलाखत घेतोय. मात्र ही मुलाखत आता मी कादोडी भाषेत घेतोय, कारण तो आमच्या ख्रिश्चन समाजाचा बांधव आहे. नमस्कार.
नमस्कार.
कोण?
बरं आहे.
अरे, तो नाव का रे?
बाबू.
पण तू मला भेटत होतो, तू ही कंडिशन कधी झाली? ही कंडिशन कधी झाली?
ते झाले नऊ महिने.
अं, का झाला का नक्की?
नक्की थोडी चक्कर आली आणि मी खाला पड पडलं पण हे माने हे क्रॅक झाले.
हा.
बाकी काही नाही.
तू काम का करतो तो?
आम्हाला जरा वाजली नावी किती नावडा घेतलं ना.
निमरात फिरत होतो का?
हा, निंबळात.
मग चक्कर आली या?
चक्कर.
मग नंतर तुला काय वाटलं जे बा हातपाय लुळे पडले?
हा ना, मला चक्कर नंतर मला पाणी पिलं.
हा.
पाणी पिलं मला बरं वाटलं. मग एका काय काय ऐकू झालं, मग जिलो आणि निजलो.
हा.
त्या जोडी अकोड पण गेली, मी काही लोक लक्ष दिलं नाही.
हा.
निजलं म्हणजे निजलो आणि उठलो की मग पाय असे चढत असे झालं.
बरं, तू उपचार काय केले त्यावर?
उपचार फक्त हीच केलं, मालिश.
कडे का तू मालिश करायला कोण येतो तो? हा?
हा, एव एवढं माणूस.
पण तू औषध गोळी डॉक्टर हो?
नाही, डॉक्टर काही नाही.
का अंगात?
फक्त एम आर I केला.
एम आर I केला? एम आर मी दिखला का?
एम आर I फक्त ही जाई झाली, ही झाली.
हा, मग त्यावरती डॉक्टरनी ऑखन दिला?
ही डॉक्टर काही याला काही झालं ना, फक्त मालिश.
बस. पण तू मालिशवरनी खूप सुधारलो रे. आता तू चालता का नाही? मला जरा सलन दाखवू. होय दे, होय दे, सुधारणा होय दे, खूप सुधारणा होय दे. हा, तू आता वय का?
एकोणसाठ, एकोणसाठ.
एकोणसाठ, एकोणसाठ. पोरबरे का करते तू?
पुढे दोघे अमेरिका.
अमेरिकेला दोघी आहेत का? हा, म्हणजे काही काही पैसे काळजी नाही. मग तुला औषध पाणी चालू आहे?
हा, पोलीस सगळं.
तू आता ही खूप आनंद आहे. एवढ्या परिस्थितीमध्ये तू उभो. काही लोक खाट्यात जर निजले माहिती आहे तर उठे नाही रे, ते सेवा करायला लागते. तू ती देवाची कृपा आहे. अहो सलदा, अजून अजून मालिश कर, तू सुधारणा होते आणि लोकांना पण एक आदर्श मिळते. बरं, हा.
बाकी इथं माणूस भारी आहे.
मालिशच महत्व. ते का पैसे घेते तू?
सातशे रुपये तास.
तास रोज येते या?
हा, ते दिले.
ते रे दे ते ठीक आहे, ठीक आहे. उपचार करीत जाय. आणि आज नाताळची पूर्वसंध्या आहे, तुला मी नाताळची शुभेच्छा देते आणि लवकरच बरं होऊन फिरायला लाग. हा, आणि देवाकडे प्रार्थना करते. धन्यवाद.